नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील lagnanantar hoilach Prem ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की माननीच्या मैत्रिणीचा फोन आलेला असतो आणि माननी घाईघाईने काव्या व तिच्या बॉयफ्रेंडला भेटण्यासाठी जाऊ लागते. तेव्हा नंदिनी विचारते की काय झाले आई, तुम्ही घाईघाई दिसत आहात आणि खूप चिंतेमध्ये वाटत आहात. तेव्हा माननी ओरडून बोलते की तुझ्या बहिणीने जे आमच्या घराचे अब्रूचे ढिंडोरे काढले आहेत ते पाहण्यासाठी जात आहे. आणि तेव्हा नंदिनी देखील विचारामध्ये पडते. तर इकडे आपण पाहतो की काव्या ही जीवाला बोलत असते की जीवा, यापुढे मला भविष्यामध्ये तुझ्यासोबत कुठलेही नाते ठेवायचे नाही. तर त्याच वेळेस माननी तिथे येते आणि तिच्या मैत्रिणीला विचारू लागते की कुठे आहे माझी सून आणि तिचा बॉयफ्रेंड. आणि तेव्हा ती बोलते की आतमध्ये बसलेले आहेत. आणि आपण पाहतो की जीवा हा काव्याला बोलतो की काव्य, तू आता मला कुठलीही निगेटिव्ह बाईक देऊ नकोस. तर तिकडे आपण पाहतो की नंदिनी ही युगला बोलत असते की युग, तू जेव्हापासून आला आहेस तेव्हापासून मला खूप चिंतेमध्ये वाटत आहेस. आणि त्यावेळेस युग बोलतो की नंदिनी, मला खूप चिंता वाटत आहे की आता यापुढे काय होईल. तेव्हा नंदिनी देखील आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहू लागते. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये माननी जीवा आणि काव्याला एकत्र पाहून तिच्या मनामध्ये संशय येणार का हे पाहणं अतिशय मजेदार ठरणार आहे. lagnanantar hoilach Prem ह्या मालिकेचे नवनवीन अपडेटकरिता आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला.